जगप्रसिद्ध हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद सिंग यांचा आज जन्मदिन. हा जन्मदिन देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रत्येक खेळामध्ये देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवण्यासाठी प्रत्येक खेळाडू हा अग्रेसर असतो. असेच एक पिस्टल रेंजमध्ये मास्टर असलेले पोलीस उपनिरीक्षक महेश हिरे आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर आज राष्ट्रीय क्रीडा दिन आहे, आपल्या सर्वांना क्रीडा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
या क्रीडा दिनानिमित्त आपल्याला अनेक पुरस्कार खरं तर प्राप्त झालेले आहेत. पिस्टल शूटिंगमध्ये आपण मास्टर आहात. क्रीडा दिनानिमित्त आज आपण खेळाडूंना नेमकं काय संदेश द्याल?
क्रीडा दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. मेजर ध्यानचंद हे असं नाव आहे की कुठलीही अडचण, कुठलेही शूज नसताना, कुठल्याही साहित्य नसताना जगामध्ये त्यांचं नाव आहे. आणि जर्मनीचे हिटलर त्यांनी जेव्हा त्यांना ऑफर केली की ज्या देशात तू खेळतोय त्या देशामध्ये तुला शूज पण नाही, तर बरं होशील तू माझ्या देशाकडनं खेळशील, मी तुला मोठा आर्मीचा ऑफिसर बनवशील. त्यावेळेस ध्यानचंदाने त्यांना उत्तर दिलं की तुम्ही मला ऑफिसर बनवशील पण माझ्या देशाला कोण बनवेल, तर मी माझ्या देशाला बनवेल. आणि त्यावेळेस त्यांनी स्पोर्ट्स भारताकडनं खेळणं निवडलं. आणि ह्या कोरोना काळामध्ये माननीय रवींद्र सिंगल सर यांनी नाशिक हेडक्वार्टरमध्ये एक शूटिंग रेंज तयार करून दिली होती. त्यानंतर तत्कालीन त्यांच्यानंतर आलेले विश्वास नांगरे पाटील त्यांनी त्याचं नूतनीकरण केलं आणि ती आमची शूटिंग रेंज पोलिसांसाठी इंटरनॅशनल रेंजवर त्यांनी ती तयार केली. त्यानंतर तत्कालीन पोलीस आयुक्त पांडे सर, दीपक पांडे सरांनी त्या रेंजसाठी लागणारे सर्व साहित्य आणि आम्हाला मिळणारा वेळ, आमच्या सर्व कर्तव्य पार करून करोनाचे सर्व नियम पाळून त्यांनी आम्हाला जे प्रोत्साहन दिले त्याच्यामध्ये मी स्टेटला 6 मेडल आणि प्री नॅशनलला 1 मेडल आणि माझ्याबरोबरचे पोलीस ऑफिसर त्यांनी पण स्टेटला मेडल आणलेत. आणि आम्ही असंच करोना काळातसुद्धा कुठलाही भीती न बाळगता आजाराची आम्ही आमचं फिटनेस मेंटेन ठेवला आणि आमची प्रॅक्टिस ठेवली, त्यावरनं आम्हाला यश आलं.
खरं तर आपण महाराष्ट्र पोलीस दलात या ठिकाणी काम करत आहात. एकीकडे कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी आपल्याकडे आहे, दुसरीकडे आपल्यात जी काही कलागुण आहेत पिस्टल रेंजमध्ये ती आपण जोपासण्यासाठी वेळ काढतात. हे सूत्र नेमकं कसं जमतं, या संदर्भात आपण खेळाडूंना नेमकं काय मार्गदर्शन कराल?
कर्तव्य बजावताना पोलिसांना कुठल्याही वेळेचं किंवा तासाचं दिवसाचं बंधन नसतं, पण आपण जर ठरवलं तर मी माझी ड्युटी झाल्यानंतर रात्री 11 वाजेला आपल्या पोलीस रेंजची शूटिंग रेंज ओपन करायचो आणि 11 ते मी 1 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करायचो. तशीच सकाळी ड्युटी असली 8 वाजेला तर मी सकाळी 6 वाजता ड्युटीवर जायचो. तर कुठलंही बंधन तुम्ही पाळलं तर तुम्ही यशाकडनं हजारो कोस दूर जातात, पण कारणं शोधले तर तुम्ही राहून जातात आणि कारणं नसले तर तुम्ही नक्कीच पुढे जातात.
खरं तर कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांच्यावर आहे. अशा प्रसंगी देखील त्यांनी वेळात वेळ काढून, म्हणजे ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिकाची आरामाची वेळ असते, असे रात्री 11 ते 1 वाजेपर्यंत ते या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. आपल्यासोबत वाहतूक शाखेचे पोलीस देखील आहेत. आपण देखील हँडबॉल या स्पर्धेमध्ये उत्तुंग कामगिरी केलेली आहे. काय नेमकी आज क्रीडा दिनी आपली संकल्पना आहे?
सर्वप्रथम सर्व खेळाडूंना क्रीडा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पोलीस डिपार्टमेंटमध्ये आम्ही आजपर्यंत हँडबॉलमध्ये 19 राष्ट्रीय सामने खेळलेलो आहोत. त्यामध्ये स्टेटला आम्ही 6 वेळा मेडल मिळवले. नाशिक शहर आयुक्तालयाची आपली हँडबॉलची टीम ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 नंबर आहे. आणि सर्व मित्रांना एक सांगण्याचं उद्दिष्ट असं की खेळाच्या भावनेने तुम्ही खेळ खेळत राहा, तुम्हाला टाईम मिळत राहणार. कायदा आणि सुव्यवस्था हा चालूच असतो. आपण आपल्या परीने टाईम काढला तर आपल्याला टाईम मिळणार. त्यामुळे आणि पोलीस खात्यातनं, पोलीस डिपार्टमेंटमधनं खेळाला कधीही डावलल्या जात नाही. प्रत्येक वेळेस खेळाला प्रोत्साहनच दिले गेलं आहे. आमचे खेळाचे मार्गदर्शक पोलीस खात्यामधले अशफाक सर हे कायम आम्ही पोलीस खेळाडूच्या पाठीशी असतात. त्यामुळे आम्ही हे सगळे जे आहे हँडबॉलची जी टीम आहे आम्ही ती एक संघटित होऊन दरवर्षी आम्ही पोलीस आयुक्तालय नाशिक शहराला मेडल आणून देत आहोत. तर परत एकदा मी सर्व खेळाडूंना क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देतो. कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकाने आपली आता वेळ काढून सराव केला पाहिजे.
हे होते महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक महेश हिरे आणि वाहतूक शाखेत कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी. खरं तर जर आपल्याला काही क्रीडा क्षेत्रात जर काही घडवायचं असेल तर त्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आकांक्षा आणि जिद्द ही खरे महत्त्वाची असते. त्या जोरावरच खेळाडू हा राज्य, देशाच्या आणि आंतरराष्ट्रीयच्या पातळीवर निश्चित यश गाठू शकेल असा आत्मविश्वास या खेळाडूंनी आणि पोलीस दलात कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. उमेश आवणकर, letsupp, Nashik.